अंग्रेजो के जमाने का जेलर हे गाजलेलं पात्र महासिनेमा शोलेमध्ये साकारणाऱ्या गोवर्धन asrani यांचं ऐन दिवाळीच्या दिवशी निधन झाल्याची दुःखद माहिती काल समोर आली. गेल्या काही दिवसात पंकज धीर, मधुमती यांच्यानंतर सिनेसृष्टीला बसलेला हा तिसरा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. सोमवारी 20 ऑक्टोबरला asrani यांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्याच दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आले. दरम्यान asrani यांना नेमकं काय झालं होतं आणि दिवाळी असताना इतक्या घाईमध्ये त्याच दिवशी asrani यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार का करण्यात आले यावरती प्रश्न उपस्थित केले जात होते. दरम्यान asrani यांचे मॅनेजर बाबूभाई थिबा यांनी एका माध्यमाशी बोलत असताना या संदर्भात माहिती दिली आहे. ते नवभारत टाइम्सशी बोलत होते, ज्यामध्ये त्यांनी asrani यांना होणारा त्रास आणि त्यांच्या अंत्यसंस्काराबाबत कुटुंबाकडून घेण्यात आलेला निर्णय यावरती भाष्य केले. नेमकं asrani यांना काय झालं होतं त्याचे तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार गोवर्धन asrani यांना मागील 15 ते 20 दिवसांपासून अशक्तपणा जाणवत होता. काही दिवसांपूर्वी त्यांना श्वास घेण्यामध्ये सुद्धा त्रास होत होता. त्यानंतर त्यांना अर्थातच रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. बाबूभाईंनी म्हणजेच asrani यांच्या मॅनेजरने असं सुद्धा सांगितलं की 4 दिवसांपूर्वी आरोग्य निधी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं आणि खरं तर याच रुग्णालयात त्यांचं निधन सुद्धा झालं. asrani यांच्या फुफ्फुसांमध्ये पाणी भरलं होतं अशी माहिती आता समोर येते. दरम्यान 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान asrani यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यानंतर अवघ्या 5 तासांच्या आतच म्हणजे संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास asrani यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अर्थातच दिवाळी असताना इतक्या घाईने अंत्यसंस्कार का केले असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. अर्थात यामध्ये asrani यांचे चाहते सुद्धा समाविष्ट होते. या प्रश्नाविषयी सांगत असताना असरानींचे मॅनेजर बाबूभाई यांनी असं म्हटलं की त्यांच्या पत्नीचं असं मत होतं की याबद्दल मला कुणालाही सांगायचं नाहीये, त्यांना शांततेत अंत्यसंस्कार करायचेत, इतरही गोष्टी त्यांना शांततेतच कुठलाही गाजावाजा न करता करायचं होतं, कुणालाही याबद्दल काहीही माहिती द्यायची नव्हती. asrani यांच्या पत्नीबद्दल थोडक्यात सांगायचं तर asrani यांनी अभिनेत्री मंजू बन्सल यांच्याशी लग्न केलं होतं. दोघांनी यापूर्वी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम सुद्धा केलेलं आहे. 1 जानेवारी 1941 रोजी राजस्थानच्या जयपूर इथे असरानींचा जन्म झाला. त्यांनी पुण्यातील Film and Television Institute of इंडियामध्ये अभिनयाचे धडे घेतले. asrani यांना अगदी लहानपणापासूनच अभिनय आणि चित्रपटांची आवड होती, म्हणूनच अनेकदा ते चित्रपट पाहण्यासाठी घरातून पळून जायचे असं सुद्धा त्यांच्याबाबत आजवर प्रसिद्ध झालेल्या अनेक लेखांमध्ये, माहितीपटांमध्ये सांगण्यात आले. दरम्यान asrani यांनी त्यांच्या करिअरमध्ये 400हून जास्त चित्रपटांमध्ये काम केले. asrani यांचा शोलेमधला अंग्रेजो के जमाने का जेलर हे पात्र, हे वाक्य आजही शोलेच्या चाहत्यांच्या आणि असरानींच्या चाहत्यांच्या मनात घर करू नये. asrani यांच्या निधनाची ही बातमी समोर आल्यावरती अक्षय कुमारसह इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी शोक व्यक्त केलाय व asrani यांच्या पवित्र स्मृतीस श्रद्धांजली वाहिली आहे.